नमस्कार, fakt yojana या युट्यूब चॅनलवर मी ओंकार तुमचं स्वागत करतो. तर पीएम किसान सन्मान निधीचा 2000 रुपयांचा 19वा हप्ता संपूर्ण महाराष्ट्र असेल, देशभरात असेल, तर या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आला. तर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तर यांनी देखील घोषणा केली, तर पीएम किसान सन्मान निधी प्रमाणेच महाराष्ट्रामध्ये namo shetkari yojana राबवली जाते. तर या योजनेअंतर्गत 2000 रुपये दिले जातात आणि आता 2000 रुपयांच्या ऐवजी हे 3000 रुपये वाढीव जो हप्ता आहे तो दिला जाणार आहे. परंतु त्यांनी असं सांगितलेलं नाहीये. तर नमो शेतकरी सन्मान निधीचा येणार जो 6वा हप्ता आहे तो 3000 रुपयांचा येणार. तर अनेक युट्यूब चॅनल आहेत किंवा सोशल मीडिया आहेत, तर याच्यावरती सांगितलं जात आहे की 3000 रुपये जमा करण्याची तारीख जाहीर झालेली आहे किंवा या तारखेला हप्ता जमा होणार आहे. परंतु मुख्यमंत्री असतील, कृषी मंत्री असतील, तर या संदर्भात कोणतीही तारीख अद्याप जाहीर करण्यात आलेली नाहीये. तर संपूर्ण शेतकरी बांधव आहेत त्यांना एकच विनंती, तुम्ही या संदर्भात तुमच्या जवळच्या असणारे कृषी ऑफिस असेल किंवा संबंधित अधिकारी असतील तर यांना देखील ही विचारणा करू शकता. तर यांच्या ठिकाणी देखील गेल्यानंतर अजून या संदर्भात कोणतीही तारीख घोषित करण्यात आलेली नाही अशीच तुम्हाला माहिती मिळणार आहे. साधारणतः मार्चच्या 3 ते 4 तारखेपासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होईल, याच्यामध्ये ठराव पास होईल की 3000 रुपये 2000 रुपयांच्या ऐवजी द्यायचे की नाही, तर याच्या संदर्भात निर्णय होईल आणि त्यानंतरच या संदर्भात तारीख घोषित होऊन संपूर्ण महाराष्ट्रातील जे पात्र शेतकरी आहेत तर या बांधवांना 2000 रुपयाच्या ऐवजी 3000 रुपये जमा केले जाऊ शकतात. परंतु तारीख असेल किंवा 3000 रुपये किंवा 2000 रुपये जमा करण्यासंदर्भात अद्याप कोणतीही घोषणा झालेली नाही. फक्त मुख्यमंत्री आहेत तर यांनी आश्वासन दिलेलं आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना थोडी प्रतीक्षा करायची आहे. जसा पीएम किसान सन्मान निधीचा हप्ता मिळाला तशाच प्रकारे तशी अनाउन्समेंट होईल, तारीख येईल आणि त्यानंतरच संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाभार्थी आहेत तर यांच्या बँक खात्यामध्ये नमो किसान सन्मान निधीचा जो हप्ता आहे तो 2000 रुपये किंवा 3000 रुपये यापैकी जे काही ठरेल तर ते जमा केले जाणार आहे. सोशल मीडियावरती हप्ता जमा झाला, तारीख डिक्लेअर झालेली आहे, असे अनेक व्हिडिओज वारंवार येत राहतील. परंतु शेतकऱ्यांना विनंती, अद्याप कोणतीही तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजना संदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या fakt yojana या युट्यूब चॅनलच्या कनेक्ट मध्ये राहा.